वालेकुम, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome जायला. मी कोकणी भंगारवालोमध्ये. कशी आहो सगळी तुम्ही? बेस आहो ना? अल्हम्दुलिल्लाह, मी पण बेस आहो. आज आहे मंगळवार आणि मी हाव साखरतरच्या पुलाची खालची जेटी, त्याच्या खालती आहो. सूरजनी पण दिला नाही welcome. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमसर पोचतील. पुढे आणखी काय होईल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आपल्या साखरतरच्या खालची जेटी आहे, त्याच्या खालचो व्ह्यू आहे ह्यो. होडियो पण उभी आहेत, होडी पण उभी आहे. ब्रिजच्या खालचं आहे व्ह्यू आहे. माशाल्लाह, आपलं गावच तसं ना साखरतरचं. अल्हम्दुलिल्लाह, पोचलो आपल्या जाग्यावर साखरतर. भंगार जर ठेवता तर मी पोचलो आणि कालचा घेतलेला आता भंगार आहे. चला दाखवता आपल्याला. काल भंगार मिळला, फ्रीज मिळला आहे, ती सायकल मिळली काल. अल्हम्दुलिल्लाह मिळला. इतका भंगार आहे. गाडी कारली, पुढे जाऊ, माल घेऊ. काय माल आहे तर बघूया. गाडी ते कारली, आता पुढे जाऊ, बघू कोणाचो काय माल आहे का दाखवतो तुम्हाला. सलाम. काय मग आता काय चालले हो? फॅक्टरीत जातो हा? काय कुर्लो बिरलो आलो काय?
कुर्लं बिर्लं घेऊचो आहे ना, त्याच्यासाठी कुर्ल्यासाठी जात आहोत.
अच्छा,
वाजता जाते, मुंबईलाच जाते.
अच्छा, बाकी काय तब्येत बिब्येत बेस ना?
बाकी तब्येत बिब्येत ठीक आहे, अल्हम्दुलिल्लाह.
काय घेऊ काय फिरतो नातवाला?
नातवाला जरा वैतागलो होतो ना, त्याला जरा एक राऊंड मारून आलो.
चालेल, चला मग गोवामध्ये आठ ठेवा. चला वरती जाऊया पप्पीच्या घरी. खूप रिस्की आहे रे भाऊ. आपल्या पप्पीची राहिली घेऊच आहे. तो बघा मंकी, वांदर पलालो तो. तो बघा, या अल्ला, उडी बघ कशी मारला, पलात आहे बघा. पप्पीची रे, तिचं पण माल होतो, काल मिळली होती ना, ते बोलला नव्हता. आता बघूया काय माल आहे त्यांच्यावर. कारण असेल तर घेऊन जाऊया. तिथंच घर बनतोय तर दाखवूया.
वरती माशाल्लाह बनतायत, डोंगराच्या टॉपवर आहे. आणि तिचा आम्ही घर जेव्हा तुटताना तिचा माल घेतलेलो आम्ही अल्हम्दुलिल्लाह. आता पायो बियो झालो अल्हम्दुलिल्लाह तिचं. तिच्या घराचा तुम्हाला व्ह्यू दाखवता. ही आपली रहमतुल्लाची मस्जिद आहे. काय दिसते बघा ना, माशाल्लाह. मिनार वगैरे काय माशाल्लाह, कलर वगैरे एक नंबर. साखरतरची रहमत मुल्ला मस्जिद. आणि थैशी असे चालत आले या शिडियो आहेत. आता बघा, खडी पण आली, चिरे पण आहेत हे. आणखी जाऊ बघूया वरती काय आहे. माशाल्लाह, हे आपल्या नाजू अप्पाचं घर आहे. या बनतंय ना, ह्या बघा. याच्यासाठी पण दुवा करा आपल्या नाजू अप्पासाठी, तिचं घर बनतंय. चला माशाल्लाह, घर उभा राहिल्यानंतर ही बघा सगळ्यात पहिले अशी मशात दिसेल नाजू अप्पाला. नाजू अप्पाचं घर बनतंय, त्याच्यासाठी सगळी दुवा करा. इन्शाअल्लाह अल्लाह आफियतनी तिचं घर बांधून ये, अडचण वगैरे काय रुकावट वगैरे त्याची अल्लाह हिफाजत करून ये आणि घर इन्शाअल्लाह बेगून बनवून ये. ते तिच्यासाठी पण दुवा करा. चला, घर ते बघलो नाजू अप्पाचं. आता आपला भंगार बघूया. भंगार कारलेलं आहे, आता बघूया, दाखवता. चला, ड्रम आहे, बॅरल ड्रम आहे हा. हे आपल्याला भंगार मिळलेलं आहे. हा बघ, ह्याच्यात काय आहे बघूया. सगळं प्लास्टिक आणि एक मोठा ड्रम आहे. या मिळला आपल्याला भंगारमध्ये. वजन करूया, किती होतात पैसे देऊया. एक यामायला आहे फिशिंग करून त्यांना मिळलं बांगडो. चला दाखवूया किती बांगडो आहे. ओतताना यो टांडेल तुम्हाला दिसलो असेल व्लॉगमध्ये, आसिम टांडेल. हा त्यांचा यामा आयलाय. आणि हा बघा मावरा सोफिया, हो बघा सफवान. आणि आमचे आजमदादा आहेत, हे या यामाचे पागी आहेत. आजमदादा किती मिळलो असेल अंदाज?
हा, 150-200 आहे.
एक नंबर पागी आहे ते या यामाचे. इन्शाल्लाह ह्यांच्याच यामार जाऊ आम्ही आणि एक दिस एक ब्लॉग बनवू. आता तुम्ही बघला हो, एक यामायला त्यांना कमसे कम 150-200 टप आहे. अशी दुसरी पण यामा गेलीत, त्याच्यासाठी पण आपण एक ब्लॉग बनवू स्पेशली, कशी फिशिंग होते आणि काय होते त्या तुम्हाला दाखवू ब्लॉगमध्ये. आता त्या बघला हो, ते करून आलेत फिशिंग, त्या दाखवला तुम्हाला. अल्हम्दुलिल्लाह सुकात येऊ बसलेलो, जाम निंबर आहे.
तो पसीनो पण येते ना, टी शर्ट विशर्ट पुरा भरते. पाऊस लागते तेव्हा थंड होते, पाऊस लागल्यानंतर एकदमच गरम होते. ते आयलू इकडे आपल्या पुलाच्या इकडे बसलेलो, सामने लाच आहे. इथे बसलो, थोडं बसू. असरची नमाज पडून अजान होईल तर जाऊ नमाजाला. गाडी पण ना खाली करली, तर गाडी खाली करून मग इन्शाल्लाह असरची नमाज पडून मग मिळू इन्शाल्लाह. असरची नमाज वगैरे पडून झाली अल्हम्दुलिल्लाह. नमाजाच्या पहिले आपण गाडी खाली वगैरे करून झाली. मग त्याच्यावर आत्ता निघूचा टाईम आला आहे. चला, रत्नागिरी जायचं आहे. साखरतरची रत्नागिरी लाल परी आपलं वेट करते पुलार. जाऊया त्या गाडीन. आणि आजचो ब्लॉग कसो लागलो तो पण कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आमच्या गावाचे, साखरतर गावाचे तुमच्यावर व्हिडिओ पोचतील, बेस बेस व्हिडिओ पोचतील. चला मग, दुवामध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम.